नंदुरबारमध्ये लोकमत वर्धापन दिन उत्साहात संपन्न. राजकीय व प्रशासकीय मान्यवरांची उपस्थिती, वाचकांचा गौरव. शहरातील प्रतिष्ठित दैनिक लोकमतचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या विशेष सोहळ्याचे उद्घाटन राज्याचे पणन मंत्री माननीय जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमाची शान वाढवली. कार्यक्रमात लोकमत वाचकांचा विशेष सन्मान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते वाचकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले, ज्यामुळे लोकमत आणि वाचक यांच्यातील दृढ नाते अधिक मजबूत झाले असल्याची भावना व्यक्त करण्यात आली. या प्रसंगी लोकमत समूहाच्या सामाजिक आणि पत्रकारितेतील भरीव योगदानाची प्रशंसा करण्यात आली. मान्यवरांनी आपल्या भाषणातून लोकमतच्या पत्रकारितेतील मूल्यनिष्ठ वाटचालीची स्तुती केली. तसेच पत्रकारितेच्या समाजातील जबाबदारीची जाण, लोकशाहीच्या मजबुतीसाठी माध्यमांची भूमिका यावर त्यांनी विशेष भर दिला. लोकमत वर्धापन दिनाचा मुख्य उद्देश म्हणजे समाज प्रबोधन, पत्रकारितेतील मूल्यांची जपणूक आणि लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडणे असल्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रमात लोकमतचे संपादक अग्रवाल साहेब यांनीही आपले विचार मांडताना सांगितले, लोकमतने सदैव सामान्य जनतेचा आवाज बुलंद ठेवला आहे. आम्ही समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हेच आमचे बळ आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लोकमत नंदुरबार कार्यालयातील सर्व पत्रकार, कर्मचारी आणि आयोजन समितीने परिश्रमपूर्वक काम केले. यामुळे कार्यक्रम प्रेरणादायी आणि संस्मरणीय ठरला. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
लोकमत नंदुरबार विभागीय कार्यालयाने 27 वर्ष पूर्ण करून आज 28व्या वर्षामध्ये इथे पाऊल ठेवलेलं होतं. त्यानिमित्ताने आयोजित वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला संपूर्ण नंदनगरीतील वाचकांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिला त्याबद्दल मी लोकमत परिवाराच्या वतीने, दर्डा कुटुंबियांच्या वतीने संपूर्ण वाचक परिवारांचा अतिशय मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या नंदुरबार जिल्ह्याच्या निर्मितीपासून लोकमत इथल्या सर्व वाचकांच्या सोबतीने राहिलेला आहे. अनेक प्रश्न जे विधिमंडळामध्ये उपस्थित करायचे असतात, लोकप्रतिनिधींनी मांडलेले आहेत, त्यांना ताकद देण्याचं, त्यांना बळ देण्याचं काम हे लोकमतने एक वृत्तपत्र म्हणून प्रत्येक वेळी केलेलं आहे. इथला कुपोषणाचा प्रश्न असेल, इथला आरोग्याचा प्रश्न असेल, बांबुलांचा प्रश्न असेल आणि अगदी गेल्याच 2-4 दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने केळखेडीचा पूल म्हणजे तिथे झाडावरून विद्यार्थ्यांना जाण्या येण्याची व्यवस्था करावी लागली, ते सर्व करताना दिसून आलं. त्याचं छायाचित्र लोकमतमध्ये प्रसिद्ध झालं आणि लोकमतच्या या वृत्तपत्रातील छायाचित्राला बघून शासनाने या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी साकव बांधण्याचे निर्णय घेतले. म्हणजे एकूणच या जिल्ह्याच्या विकासामध्ये लोकमतने जी भूमिका बजावलेली आहे ती ही सर्व वाचकांच्या प्रेमाच्या बळावर बजावलेली आहे. वाचकांचं जे अतिशय अनन्यसाधारण असं प्रेम हे लोकमतला लाभलेलं आहे, त्याच बळावर लोकमतची ही 27 वर्षांची वाटचाल ही समृद्ध आणि यशस्वी झालेली आहे. मी आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने संपूर्ण नंदुरबार जिल्हावासियांचा, सर्व वाचक परिवारांचं लोकमतच्या वतीने अतिशय मनापासून धन्यवाद देतो की हे पाठबळ जे त्यांनी लोकमतला दिलेलं आहे, आजपर्यंत दिलेलं आहे, यापुढच्या काळामध्ये सुद्धा हे पाठबळ कायम राहील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना पुनश्च धन्यवाद देतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.